शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या सूर्योदयाचा ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद होत आहे. सकाळची अशी अतिशय आनंददायी क्षण आपण आपल्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर छोटासा हा व्हिडिओ किंवा अशी सुंदर अशी सकाळ या व्हिडिओमध्ये आपल्या गावची छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अण्णा आलेले आपल्या समोरून आता.
रेडी आहे का? रेडी आहे का रेडूक? रेड हे. सकाळच्या खुरवड्यातून कोंबड्या सोडलेल्या आहेत. आपल्याकडे खुरवडं म्हणतात ह्याला, याला खुरवडं म्हणतात. हे दुसरीकडची बोलीभाषा काय आहे माहीत नाही, पण आपल्या खुरवड्यातून कोंबड्या सकाळच्या आता सोडलेल्या आहेत, बागडत आहेत बाहेर. बघा कशा. मी आता सध्या रजा कमी असल्यामुळे छोटासा व्हिडिओ आपल्या ह्या वाडीचा बनवला आहे. तरी आपल्या गावचे लोकजीवन, उपजीविका, साधन, परंपरा इत्यादीसाठी मोठा व्हिडिओ आपण बनवू. त्यावेळी आपले सर्व लोकांचे सहकार्य मला अपेक्षित आहे व महत्त्वाच्या पदावरील व्यक्तींचे आपण मनोगत घेऊ, त्यासाठी आपले सहकार्य अपेक्षित आहे. आपण सहकार्य करावे. आपल्या वाडीचे सर्व वेगवेगळे चालीरीती, परंपरा, विकास याचा आपण छोटासा व्हिडिओ आपल्या सहकार्याने बनवू आणि त्यामध्ये सर्व घटकांचा समावेश आपण करू. त्यासाठी आपले देखील तेवढेच सहकार्य अपेक्षित आहे. चला तर मग, आपलं गाव हे आपलं गाव असतं, आपली जन्मभूमी असते. आपण कुठे असो परंतु आपल्या गावाविषयी आपली ओढ असते. आपल्या गावातल्या लोकांविषयी आपणाला सहानुभूती असते. म्हणून आपण कुठे गेलो तरी आपल्या गावाला विसरत नाही. त्यासाठी हा आपण छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
बाहेर भरपूर थंडी आहे. आता बाहेरचं तुम्हाला दृश्य दाखवलंच. आता आतमध्ये आपण घरी पाणी तापवते त्या चुलवाना बशी आलेलो आहे आणि थंडी आहे बाहेर, म्हणून जरा थंडी वाजायला लागली म्हणून जरा शेकत बसलो. आता पाणी तापवायचं चालले आंघोळीसाठी, नंतर मग आंघोळ करून फ्रेश होत आहे. आता जरा थंडी गार जास्त आहे, शेकत बसलोय मस्तपैकी. असं गावचा हा शाळा आपल्या चुलत्याचा आहे, चांगला शाळा आहे. आणि आता शाळू थंडी पोषक वातावरण आहे, चांगलं आलं आहे शाळू. असेच आमचा पण शाळू आहे खालच्या वावरात. आणि पाणी विहिरीमध्ये आता आपल्याला किती आहे बघायचं आहे. संध्याकाळी 10:30 वाजता लाईट येते, सकाळी 5:30, सकाळी 5पर्यंत लाईट आहे. त्यासाठी विहिरीतलं पाणी बघूया किती आहे जाऊन. विहिरीत पाणी आहे, या इथेपर्यंत 5 तास मोटर चालते आपली, त्यामुळे ठीक आहे. आणि वरून धरणाचं पाणी देखील आपल्या विहिरीमध्ये येत असते पाणी, त्यामुळं ठीक आहे. 5 तास मोटर चालेल आणि वरून येणारं पाणी म्हणजे 7 तास मोटर चालणार. तलाव तर फुल आहे, परंतु आता सध्या तर लाईट नाही. संध्याकाळपर्यंत आपल्याला लाईट यायची प्रतीक्षा करायला लागेल. चला आता आपण जाऊया. पक्षाचा चिवचिवाट आणि गावचं असे नॅचरल वातावरण एकदम सुरेख, त्यामध्ये थंडी, अतिशय मनमोहक प्रसन्न असे सुंदर दृश्य असे हिरवेगार शाळू, जे आता सध्याच्या वातावरणात पोषक असणारे वातावरण. थंडी बिंडी भरपूर आहे आता गावाला आणि नॅचरल जीवन आहे. ही आपली म्हैस आहे, पहिला आहे, गाभण सध्या आहे. बघूया आता काय होते ते. चांगली म्हैस असे दणदणीत आहे आणि चांगली आता व्यायला दूध बी चांगलं असं वाटतंय, बघूया.
सोडायला तुम्ही आहे मागे आणतो.
व्हिडिओ.
चालेल. बातमी, ब्रेकिंग न्यूज.
हा, तुम्हाला विश्वास आहे.
प्रेक्षक, प्रेक्षक.
चालेल, प्रेक्षक बघत आहेत ही मॅच. कोणचा खेळ आहे पण हे?
काठीत कोंबडा.
हा, काठी कोंबडा.
काठीत कोंबडा.
काठीत कोंबडा, काठीत कोंबडा. पोरं खेळ खेळते खेळते ते.
नुसतीच गाणं जायचे पुढे आले तोंडात. पुढे माग, पुढे पुढे माग, पुढे.
चिंचला चिंचा चिकार आले त्या.
पिकली द्या.
पिकले देवी. आम्ही लहान होतो तेव्हा वरती चढून आम्ही चिंचा खाण्यासाठी काढायचो. आता कितीतरी चिंचा आले त्या बघ.
मार इकडे, मार इकडे, मार. काय नाही दा.
शिकार चिंचा आलं, लय गोड असते चिंचा चिंच. चालेल, आपण आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया मित्रांनो. नमस्कार, धन्यवाद.